नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की जय हो.
हे बाबा मौन आहेत. नर्मदे हर. ये मनु भाई के बेटे हैं, इनसे नहीं मुलाकात हुई थी, लेकिन मनु भाई जो है ना, उनसे हमारी दोस्ती थी और यहाँ कोई आता नहीं है. बहुत सालों से नर्मदा परिवार की सेवा की. कैसा लगता है अभी?
अभी अच्छा नहीं लगता. हम तो आश्रम भी पहले से भी मदद कर थे.
हाँ, अभी मतलब ठीक नहीं लगता.
हम्म, हम्म,
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इकडं जे आपण हगंदरी म्हणतो मराठीमध्ये, तर खूप या रस्त्याला लोक आपल्या घरची बसायची आणि त्याच्यामुळं गावातल्या लोकांना पण त्याचा खूप त्रास व्हायचा.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं सुद्धा या आश्रमाला थोडासा त्रास झाला आणि आश्रम बंद करावा लागला.
हम्म.
आणि मनुबाई गेलेले आता किती दिवस झाले?
ती झालं उन्हाळ्यामध्ये झालं होतं ते.
उन्हाळ्यामध्ये मनुबाई गेले. मनुबाईंनी नर्मदा परिक्रमावासींची खूप म्हणजे खूप सेवा केलेली आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडे तीन वेळा इथून मागे आलो होतो. त्याचं हे थोडंसं मी काय प्रत्येक आश्रमाला देत असतो, त्यामुळं सगळ्यांना. आणि हे मनुबाईचंच पाकिट होतं, म्हणून मला माहीत नाही, मला आत्ता कळालं. इकडे वरती नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, हे मनुभाई आहेत, मनुभाई भमानामधले.
यो बाबा हा बाबाला मदले
आणि यांचं हे पहिलं खूप छोटी कुटी होती आणि आता यांचं खूप मोठा आश्रम झालेला आहे बघा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
खूप मोठा म्हणजे खूप मोठा. आणि शूलपाणीमध्ये सगळ्यात चांगलं हे आहे, म्हणजे हे सगळ्यात चांगलं घर आहे शूलपाणीमधलं. नाही शूलपाणीमध्ये एवढी सुविधा नाही.
हा पाणी बोल चांगलं
शूलपाणीमध्ये मनुभाई सगळ्यात चांगली व्यवस्था आहे.
सगळं चांगलं आहे. हा
<laughs> घर बीर मोठं झालंय.
हा आला तो
पहिलं मी आलो होतो पाच सात महिन्यापूर्वी, त्यावेळेस खूप छोटी कुटी होती अशी इथे, आणि आता खूप म्हणजे खूप मोठं बांधलेलं आहे अक्षय. नर्मदे हर. आणि हे सगळे गुजरातचे आहेत बघा, हे हे करतायत काय आरती चाललेली आहे. हे माझ्या ग्रुपला आहेत, म्हणजे आम्ही एकत्रच चाललेलो आहे. खूप मोठं घर बांधले, खूप छान मस्त झाले. इकडं मोरी पण केलेली आहे अशी. नर्मदे हर. आणि इकडे साड्या बघितल्या का किती येतं? हे बघा साड्या किती त्यांच्या घरी, इथून लाईन लागली, एवढ्या साड्या आहेत. ओ हो हा बघा, बापरे खूप साड्या आहेत. म्हणजे त्यांचं कपाटच आहे. ही एवढी भांडी आहे त्यांच्या घरी. इकडे लिपस्टिक आहे इथे बघा, हे नेल पॉलिश किती आहे, किती नेल पॉलिश आहेत, एक दोन तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ दहा नेल पॉलिश आहे. पावडरचा डब्बा एक आहे छोटा. या इकडे सगळे ताटं येतं. मनुभाई आणला का चहा? मनुभाई खूप छान आहे. <laughs> एक साधा माणूस आहे ना हा, अं?
साधा माणूस आहे बाबा.
खूप साधा आहे ना,
हा खूप साधा आहे.
<laughs> पण सेवा चांगली करतायत
हा सेवा कर चांगले करतो.
मन लावून.
हा म्हणला होता बाबाजी तुला नर्मदे इतना सेवा करने के बाबा जी।
खूप खूप सेवा करतात नर्म हा नर्मदे हा.
हाँ।
Life is only once. जीवन एकदाच आहे, त्याचा पुरेपूर आनंद घ्या. आहे का नाही मनुभाई? नर्मदे हा. येऊ द्या, मनुभाई चहा घेऊन येत आहेत बघा आता, कप कप वगैरे धुत आहेत. आणि हे त्यांचं हे काय किचन आहे, हे किचन आहे किचन.
पीछे नहीं, हाँ।
<laughs> आणि आता याच्या इथं चहा केलाय बघा.
हो गाय के बाबा जी के।
आणि या मनो मनुबाईच्या घरवाले आहेत आणि सगळ्यांना चहा केलेला आहे आणि आता ते चहा देत आहेत मस्तपैकी करून आम्हाला. हो रंग अवधूत स्वामी रंग अवधूत. हे ग्लास येतं बरोबर, चांगलं आहे, छान.
हाँ
ग्लासची गरज नाही आहे का नाही?
हाँ।
वा वा वा. हे चहा आलेला आहे, घ्या चहा गाळायला घ्या.
हो।
नर्मदे हर मात नर्मदे. वा, किती वाफाळता चहा आहे बघा.
हाँ।
वा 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 वा, गरम गरम चहा. आणि मनुभाई स्वतः गाळतायत चहा तो.
हाँ।
बमानामध्ये चांगलं आहे, चांगलं इथे सुविधा खूप छान आहे. मी मागच्या वेळेस आलो होतो एप्रिल महिन्यात पाच तारखेला ह्याच वर्षी, पण इथे छोटी कुटी होती एक, यावेळेस मोठा आश्रम झालेला आहे चांगला. नर्मदे हर.